हंसपदी या वनस्पतीचं हे सुंदर नाव पहा. हंसपदी म्हणजे हंसाच्या पायाप्रमाणे याचा आकार दिसतो म्हणून याला हंसपदी असं म्हणतात. ही सुद्धा एक औषधी वनस्पती आहे. इंग्लिशमध्ये ना याला maiden hair म्हणतात. म्हणजे एका कुमारिकेचे केस असतील ना, त्याप्रमाणे हे काळसर तपकिरी रंगाचे त्याचे जे देठ आहेत आणि त्याचा आकार असा दिसतो म्हणून त्याला maiden hair म्हणतात. याचा औषधी उपयोग म्हणजे भाजल्यावर जळजळ होत असेल तर किंवा एखादा कीटक चावून जर दाह होत असेल तर त्याच्यावर या पानांचा रस लावतात. तसेच खोकला असेल तर याचा काढा करून देतात. त्याच्यामुळे घशाची दुखणं वगैरे असेल तर तेही बरं होतं. अशी ही उपयुक्त वनस्पती आहे. हिला जपूया आणि छान ठेवूया.